आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत पांढरे झालेले केस परत काळे करणारा आणि गळलेले केस परत वाढवणारा आयुर्वेदातील चमत्कारिक उपाय. पण सुरुवात करण्याआधी हे लक्षात घ्या, ayurveda हा फक्त उपचार नाही, तो जीवनपद्धती आहे. ayurveda सांगतो, जेव्हा शरीरातील दोष म्हणजे वात, पित्त, कफ संतुलित असतात, तेव्हा शरीर तंदुरुस्त राहते आणि केसांचे सौंदर्य कायम टिकते. म्हणूनच केसांवर उपचार करण्याआधी आपण केस पांढरे का होतात आणि गळतात याची कारणं समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. शरीरातील पित्तदोषाची वाढ, सततचा ताणतणाव आणि झोपेचा अभाव, रासायनिक शॅम्पू आणि केस रंगवणाऱ्या डायचा वापर, गरिष्ठ, तिखट आणि आंबट पदार्थांचे अधिक सेवन. आयुर्वेदानुसार जठराग्नी म्हणजे डायजेस्टिव्ह फायर कमी होणे, वयोमानानुसार शरीरातील मेद व अस्थिधातूचा क्षय. आयुर्वेदात सांगितलं आहे, जेव्हा शरीरातील पित्त वाढतं तेव्हा ते केसांमधील मेलॅनिन निर्मिती थांबवते, त्यामुळे केस पांढरे होतात. त्याचप्रमाणे वायुदोष वाढल्यास केस गळू लागतात, कारण मुळांना पुरेशी आहारद्रव्य मिळत नाहीत. केस परत काळे आणि दाट करण्यासाठी आयुर्वेदिक उपाय. भृंगराज, भृंगराज, केसांचा राजा. आयुर्वेदात भृंगराजला केसांचा संरक्षक म्हटलं आहे. हे वनस्पती केसांचे मूळ मजबूत करते, काळेपणा परत आणते आणि गळती रोखते. भृंगराज तेल दररोज रात्री झोपण्यापूर्वी हलक्या हाताने डोक्यावर मालिश करा. यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि केसांच्या मुळांपर्यंत पोषण पोहोचतं. आवळा, नैसर्गिक व्हिटॅमिन सी स्रोत. आवळा केसांना तरुणपणा देतो. रोज सकाळी एक चमचा आवळा पावडर कोमट पाण्यात घेणे किंवा आवळा रस घेणे लाभदायक. आवळा तेल केस काळे करण्यास आणि गळती रोखण्यास मदत करतो. ब्राह्मी आणि जटामांसी या दोन्ही वनस्पती केसांच्या मुळांपर्यंत पोषण पोहोचवतात आणि ताणतणाव कमी करतात. आठवड्यातून दोन दिवस ब्राह्मी जटामांसी तेल वापरल्यास मानसिक शांतता आणि केसांची वाढ दोन्ही साध्य होते. मेथीबिया आणि नारळ तेल मिश्रण. एक टेबलस्पून मेथीबिया रात्रभर पाण्यात भिजवा. सकाळी त्याची पेस्ट करून नारळ तेलात घालून केसांना लावा. हे मिश्रण केसांना प्रथिने आणि झिंक देते, जे पुन्हा केस वाढवतात. काळे तीळ व तूप. दररोज सकाळी एक चमचा काळे तीळ आणि एक चमचा तूप यांचं सेवन केल्याने मेलानिन वाढतं आणि केस स्वाभाविकपणे काळे होतात. आयुर्वेदिक आहार. हंगामी फळं, आवळा, नारळ पाणी, हिरव्या भाज्या, डाळी, मूग आणि तूप यांचा आहारात समावेश. तिखट, आंबट, जंक फूड, सोडा पेय टाळा. योगासने आणि प्राणायाम. भ्रामरी प्राणायाम, शीर्षासन, उत्कटासन आणि अधोमुख श्वानासन हे केसगळतीवर प्रभावी. रक्तप्रवाह वाढवून केस पुन्हा वाढण्यास मदत.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांनी वापरात आणलेला खास आयुर्वेदिक चूर्ण व तेल संयोजन केस पुन्हा वाढवण्यासाठी अनेक रुग्णांवर यशस्वी ठरले आहे. या उपचारात वापरले जाणारे घटक म्हणजे भृंगराज, आवळा, नारळ तेल, जटामांसी, तुळशी, नागरमोथा आणि शंखपुष्पी. यांचे संतुलित प्रमाणात सेवन आणि मालिश उपचार केल्यास पांढरे केस हळूहळू काळा रंग परत मिळवतात आणि गळलेले केस पुन्हा उगवतात. हे उपचार पूर्णपणे नैसर्गिक असून कोणत्याही रासायनिक दुष्परिणामाशिवाय परिणाम देतात. जर तुम्हाला केस गळण्याची किंवा पांढरे होण्याची समस्या खूप वाढली असेल, तर निश्चितपणे वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्या दवाखान्याशी संपर्क साधा. दवाखान्याचा पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिरसमोर, मेन रोड, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. येथे तुम्हाला संपूर्ण आयुर्वेदिक निदान आणि तुमच्या प्रकृतीनुसार वैयक्तिक उपचार पद्धती मिळेल. हा उपचार शंभर टक्के नैसर्गिक आणि खात्रीशीर परिणाम देणारा आहे. आज आपण पाहिलं, आयुर्वेदात असा एक चमत्कारिक मार्ग आहे जो केसांना पुन्हा जीवन देतो. आयुर्वेदावर विश्वास ठेवा, कारण तो केवळ आजार दूर करत नाही, तर शरीर, मन आणि आत्मा यांचं संतुलन राखतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण तुमचा एक शेअर कोणाचा आत्मविश्वासपूर्ण आयुष्य बदलू शकतो.
सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टण कोडोली. पारंपरिक आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक नाडी परीक्षण चिकित्सा, आयुर्वेदिक युरिन टेस्ट चिकित्सा, आयुर्वेदिक शारीरिक तपासणी व रोगनिदान, आयुर्वेदिक चिकित्सा व औषधोपचार. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम रुग्ण तपासणी व औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. एक वेळ अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड चारशे सोळा दोनशे दोन. वेळ सकाळ नऊ ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवायला आमच्या हॉस्पिटलच्या आरोग्यदायी सेवांचा लाभ घ्या. नैसर्गिक शरीराला आयुर्वेदिक उपचाराचा आधार. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.